MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आदिवासी समाजाने हजारोच्या संख्येने तहसील कार्यालयावर प्रशासनाच्या विरोधात पुकारला एल्गार. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारला बंजारा समाज व इतरही समाज आदिवासी प्रवर्गात समाविष्ट करण्यास सकल आदिवासी समाजाचा तीव्र विरोध असल्याबाबतचे निवेदन माननीय तहसीलदार दिग्रस यांच्यामार्फत माननीय महामहिम राज्यपाल महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय पंतप्रधान भारत सरकार नवी मुंबई, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय आदिवासी विकास मंत्री भारत सरकार नवी दिल्ली, माननीय सामाजिक न्याय मंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय आदिवासी विकास मंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना माननीय श्री बी टी कन्नाके साहेब, माननीय श्री भीमराव खारोडे, माननीय श्री पुरुषोत्तम कुडवे, श्री दिलीप जवादे, गजानन गंडाळे, तुळशीराम दडसे, चक्रे भीम टायगर सेना दिग्रस, कांबळेजी, राजू बोडके, विनोद नाटकर, विनोद कोवे, पोटे साहेब, गणपतराव गव्हाडे, श्री नारायण कव्हाडे, नामदेव वाघमारे, संजय वाघमारे, सागर वंजारी, उत्तम सातपुते, आनंद बेले, गजानन पवार, ज्ञानेश्वर सुकळकर, राजू नैताम, सीताराम पारधी, मारुती भवाळ, भारत पारधी, नारायण बेले, बाळकृष्ण मानतुटे, गोपाळ बोरकर, सौरभ पंधरे, आकाश रणमले, विजय वाघमारे, स्वप्नील पेंदूर, राजू गोदमले, राम होलगरे, अनिल मोहाडे, आकाश काळे, गजानन देवकर, गोपाल शिंदे, प्रभू नाटकर, आकाश मेंढके, परशुराम डहाणे, गजानन सुकळकर, कैलास शिकारे, हरिदास माहुरे, रोहन बोरकर, अजय वाघमारे, लक्ष्मण घोगरे असे शेकडो आदिवासी बांधव, विशेष करून महिला भगिनींनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतलाय. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद दिग्रस, बिरसा क्रांती दल दिग्रस, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद दिग्रस, राष्ट्रीय विद्यार्थी परिषद दिग्रस, बिरसा ब्रिगेड दिग्रस, आदिवासी पॅन्थर संघटना दिग्रस, आदिवासी कर्मचारी संघटना दिग्रस, आदिवासी महिला संघटना दिग्रस, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आणि विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी सहभागी होते.